Kranti Samrat, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
यस, सुमन जी मेरे pass I with complaints of difficulty in walking mainly और एक साइड की वीकनेस और सीजर के साथ. और उस टाइम पे उनका ये भी कंप्लेन था कि उनके याददाश्त में दिक्कत हो रही है. तो वो एमआरआई लेके मेरे पास आई, किसी ने एमआरआई करा लिया था. तो एमआरआई पे हमें दो चीज़ दिख रही थी, एक साइड पे एक बड़ा सा ट्यूमर और लेफ्ट साइड पे रिपोर्ट के हिसाब से एक सबड्यूरल हेमेटोमा था. जब मैंने करीबी से उसका स्टडी किया तो उसमें एक छोटा सा ट्यूमर के भी लक्षण दिखाई दे रहे थे ऑपोजिट साइड में, जहाँ पे सबड्यूरल हेमेटोमा था. तो हमने ये डिसाइड किया कि इनको जल्द से जल्द ऑपरेट कर लेना चाहिए. तो हमने उसी दिन एडमिट करके, प्रिपेयर करके नेक्स्ट मॉर्निंग के लिए उनको पोस्ट कर दिया. उनके डॉक्टर के साथ डिस्कशन किया और हमने ये भी बताया कि दोनों चीज़ें निकालना अनिवार्य है और ज़रूरी है और जितना जल्दी कर पाए उतना अच्छा है. So they also really worked with us together and decided to go ahead with that. Next day हमने ऑपरेट कर दिया दोनों साइड, एक साइड से ब्रेन ट्यूमर जो है वो निकाल दिया और दूसरे साइड पे जो क्लॉट था वो निकालने के बाद हमें वहाँ पे भी एक अराउंड 2-2.5 सेंटीमीटर्स का मेनिंजियोमा या ट्यूमर दिखाई दिया, जिसे भी हमने कंप्लीटली एक्साइज कर दिया. And the good thing is the patient immediately came into consciousness after the surgery. तो सर्जरी खत्म होते ही वो पूरी तरह होश में आ गए. हमने उन्हें आईसीयू में शिफ्ट किया. 1-1.5 डे तक अप्रॉक्सीमेटली वो आईसीयू में थे और उसके बाद 2 या 3 दिन वार्ड में रुक के अपने घर के लिए रवाना हो गए. वो व्हीलचेयर पे मेरे ख्याल से मेरे पास आई थी और वो चलते हुए अपने घर पे गए. और अभी भी वो अभी around it's been a month or so since she's been perfectly fine. She's recovered completely and she's walking, talking with no deficit. And she seems happy also because she's been through a lot and she realizes that.
मी ते आली सरांकडे, मला तर माहीत पण नव्हतं. पण माझं कधी ऑपरेशन झालं आणि कसं झालं मला कळूनच नाही आलं. मला वाटलं मला काहीच नाही. जेव्हा मी होशमध्ये आले मग मला जरा बांधल्यासारखं कळलं. वॉशरूममध्ये गेली तेव्हा कळलं की हे बांधले कशासाठी. मिस्टर बोलले, अगं ते जरा तुझं ऑपरेशन. तेव्हा कळलं की कशाचं केलं. मी एकदम टकाटकच झाली होती. जशी वॉशरूममधून आली, मी बोलली मला जरा फिरायचं आहे जरा बाहेर. मग मी राऊंड मारत होते बाहेर. त्यांना खोदून खोदून विचारत होते, पण मला कोणी काही सांगा नाही. बोलली मी तर चांगली आहे, मग तुम्ही काय केले माझ्यासोबत?
बरोबर. बोलले काय नाही, तुझं जरा नॉर्मल आहे, होतं जरा ट्युमर होतं, काय गाठी होत्या सांगत. मला कळूनच नाही आलं की ते माझं काय झालेलं काय नाही. मी एकदम म्हणजे ओकेच वाटत होते, मला काही झालं नाही. मग तुम्ही काय कशासाठी आणलं? मग त्यावेळेला माझं ऑपरेशन झालं, मला दुखलं नाही, काहीच नाही, म्हणजे एकदम नॉर्मल आहे एकदम, म्हणजे काहीच वाटलं नाही की मी हॉस्पिटलमध्ये किती दिवस आहे काय. मला असं वाटलं काल आली आणि आज चालली, हे मला माहिती. ऑपरेशनच्या अगोदर कशी मी आले हे तर मला नाही माहिती. घरातून मिस्टरांनी कशी आणली मला याचं नाही. पहिलं तिकडे नेलं होतं मला साईज मध्ये, ते काय झालं मला नाही माहिती, किती दिवस होते. तर मग डायरेक्टली मुलीने माझ्या बोलली की इथे नाही, आपण दुसरीकडे, कारण ते पहिले बोलले की एक काढायचं एक नाही काढायचं, असं काय त्यांना माहिती आहे घरामध्ये. सोडून काय मला कोणी सांगितलंच नाही बरेचसे दिवस. मग इथे आल्याच्या नंतर जेव्हा मी ऑपरेशन झाल्यानंतर मी होशमध्ये आले तेव्हा कळलं की मी ह्या हॉस्पिटलमध्ये. त्यांनी सांगितलं की या वाशीगावचं हॉस्पिटल आहे. तर मग हे सर आले मला भेटायला ना ऑपरेशन झाल्यानंतर, तेव्हा मी पहिल्यांदा त्यांना पाहिलं. तेव्हा ते बोलले की ह्या सरांनी तुझं ऑपरेशन केलं.
मला पाहिलं होतं पण त्यांना आठवत नव्हतं ते की मला पाहिलं.
म्हणजे हां,
हा, so because of that you tend to lose.
नाही, एकदम चांगली आहे माझी मेमरी वगैरे.
बरोबर आहे, याददाश्त ही नहीं है उस टाइम का.
आणि त्या टायमालाच मी बोलले सर मला सुट्टी द्या, मी ओके बोलले एकदम.
काही ऑपरेशनच्या आधी तुम्हाला म्हणजे काय लागलं?
तर ते बोलले
स्मरणशक्ती तुम्ही विसरत होता?
मला फक्त असं एक हे जे पॅरालाइजचं आहे ना, मला झटके मारायला लागले घरी, तर मग म्हणून मला आणलं. बाकी मला आधी बी काही त्रास नाही झाला, पण जेव्हा मी झटके मारायला लागले ना पॅरालाइजचे, मग येऊन इथे काय MRI केला, काय केलं, त्याच्यामध्ये माझा हा प्रॉब्लेम दिसला सरांना. हो, आणि मग त्याच्यावरती त्यांनी उपचार केला आणि एकदम चांगल्या पद्धतीने केले. आणि खूपच मी डॉक्टरांचे खूप आभारी आहे. आणि डॉक्टर म्हणजे एक माझ्यासाठी देव माणूसच आहेत ते, डॉक्टर देवच असतात. आणि माझ्यासाठी तर कुटी सर देवच झाला, कारण मला जाणवलं नाही कधी दुःख आहे, माझं दुखते की काय, मला काहीच वाटलं नाही. मला कमजोरी बी नाही आली, मला काहीच वाटलं. खात होते मी दाबून, खूप खात होते, 8-8 9-9 चपाती, जेवण म्हणजे खूपच खात होते, म्हणजे एकदम माहिती नाही सरांनी काय ऑपरेशन झाल्यावर हा खूप जेवण खात होती मी.
झाल्यावर. झाल्यानंतर.
मग एकदम म्हणजे मला मस्त वाटलं इथे. यांचा स्टाफ बी चांगला आहे, सगळेच म्हणजे मावशीपासून तर एकदम कॅन्टीनपर्यंत सगळे चांगले. सेवेसाठी हाच पावलाला इथे चांगली आहे मावशी, सिस्टर लोक, खूपच स्टाफ चांगला आहे आणि खूपच मनापासून सेवा करतात इथे.